दिव्यांगांना फिरते वाहन जे काही ई रिक्षा आता त्याचं वाटप ज्या सुरू झालेलं आहे, तर त्यांची जी काही लिस्ट आहे, लिस्टसुद्धा आलेली आहे. तर लिस्टमध्ये तुमचे नाव जर असेल तर तुम्हालासुद्धा ई रिक्षा आता मिळणार आहे. तर ते आधी कशा प्रकारे पाहायचे आहे, तर सर्व दिव्यांगांसाठी ही आनंदाची बातमी आहे. तर तुम्ही जिल्ह्यावाईज व गावावाईज तुम्ही यादी चेक करू शकता, त्यामध्ये नाव आहे की नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये पुरेपूर माहिती पाहणार आहे, जी की आपण मागच्या वेळेस फॉर्म कशा प्रकारे भरायचा आहे यावरती व्हिडिओ बनवलेला होता. तर ज्यांनी फॉर्म भरले होते तर अशासाठी ही बातमी आहे. सर्वात पहिले तुम्हाला या पोर्टलवरती यायचं आहे. या पोर्टलची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. जर काही तुम्हाला अडचण जात असेल तर तुम्हाला हेल्पलाईन नंबर इथं देण्यात आलेला आहे. त्यानंतर इथं ईमेल IDसुद्धा देण्यात आलेली आहे. तर इथं जी काही सूचना तुम्हाला इथं देण्यात आलेली आहे, तर तुम्ही इथून सूचना व्यवस्थितरित्या तुम्ही इथून वाचून घ्यायची आहे. तर इथं आल्यानंतर आता तुम्हाला जी काही ई रिक्षा आहे ते आता तुम्हाला मिळणार आहे. तर यादी कशा प्रकारे चेक करायची आहे, तर इथं तुम्हाला एक ऑप्शन दिसेल, इथं लिस्ट म्हणून सी लिस्ट बेनिफिशरी, तुम्हाला यावरती ज्या क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं थोडा टायमिंगसुद्धा लागू शकतो. त्यानंतर इथं आपल्याला डिव्हिजन सिलेक्ट करायचं आहे. तर इथं कोकण, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अमरावती, नागपूर. तर इथं तुमचा जो काही विभागामध्ये मोडते, तर आपला अमरावती विभागा मोडते, तर मी इथं अमरावती सिलेक्ट करणार आहे. त्यानंतर अमरावती विभागामध्ये जे काही डिस्ट्रिक्ट येत आहे ते तुम्हाला इथं शो करेल. तर त्यामध्ये वाशिम, यवतमाळ, बुलढाणा, अकोला, अमरावती. तर तुमचा जो काही डिस्ट्रिक्ट आहे ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. तर आपण जे डेमोसाठी मी इथं यवतमाळ सिलेक्ट करणार आहे. त्यानंतर इथं तुम्हाला व्ह्यूचं एक ऑप्शन दिसेल, तर तुम्हाला व्ह्यूवरती क्लिक करायचं आहे. व्ह्यूवरती क्लिक केल्यानंतर त्याची जे काही लिस्ट आहे ते तुमच्या मोबाईलवर इथं दाखवण्यात येईल. तर मी माझी थोडी इन्फॉर्मेशन इथं ब्लर केलेली आहे, तर तुम्ही इथं लिस्ट बघू शकता. ज्यांचे नंबर लागलेले आहे तर तुम्ही इथून तुमचा जे काही नंबर लागला की नाही ते घरबसल्या चेक करू शकता मोबाईलद्वारे. तर इथून तुम्ही तुमच्या यादीमध्ये नाव आहे की नाही ते लवकरात लवकर चेक करून घ्या. तर इथून आपण बॅक जाऊया. बॅक आल्यानंतर जर तुमचं स्टेटस दाखवत नसेल तर इथून ट्रॅक अप्लिकेशन यावरती क्लिक करून तुम्ही तुमचं जे काही अप्लिकेशन जे काही तुम्ही फॉर्म भरला होता ते तुम्हाला इथं अप्लिकेशन नंबर टाकून त्यानंतर इथं मोबाईल नंबर टाकून तुम्हाला ट्रॅकवरती क्लिक करायचं आहे. तर इथून तुम्ही चेक करू शकता की तुमचा जो काही अर्ज आहे ते अप्रूव्हल झाला की पेंडिंग आहे की रिजेक्ट झालेला आहे, ते सुद्धा तुम्ही इथून चेक करू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही लिस्ट चेक करू शकता. तर याबद्दल सर्व नवीन अपडेट्स आणि सर्व व्हिडिओज तुम्हाला आपल्या OMT Information Tech YouTube channel बघायला मिळेल. तर आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.